ते गावाला गेलो.
काय काय गेलं तिकडे?
घरात असताना पिढी दोन तीन वेळा ओढून करून पितळाची काही नाही, पितळाची टाकी ती आई म्हणली, माझ्या आईनं दिलेली ती काही बी करा. मग उठलो सकाळी, गेलो पिढी समोर सापडले. तुम्ही इथंच राहिलाय?
शेजारी बाजूला नाही काय कळलं दरवाजा.
थांबलो होतो 12:30 1च्या आसपास आलो.
तुमचं काय कुलूप तोडलं का?
हा.
आम्हाला काय पुन्हा वापस आणले का? मग सकाळी.
नाही ना, सकाळी आलं ते लिहून, कागदावर लिहून घेऊन काय काय झालं, काय काय गेलं तेवढं तर त्याच्यात दिसायला तेवढं, बाकी उचलून बघू ना बघा म्हणले, काय बघायचं.
काय नाव आहे तुमचं?
विकास ब्रह्मदेव भिसे.
नेमकं काय प्रकार घडला?
आम्ही एक 4-5 दिवस झालं गावी गेलो होतो राहायला सुट्ट्यामुळं आणि घर लॉक होतं, घरफोडी झालेली आहे.
थोडं जोरात बोला.
4-5 दिवस आम्ही गावीकडे गेलो होतो सुट्ट्यासाठी, त्या वेळेत घर लॉक होतं, घराची घरफोडी करून चोरी करण्यात आली.
नेमकं काय गेलंय?
सोनं आणि कॅशमध्ये होतं.
किती सोनं गेले?
सोनं जवळपास 6 ते 7 ग्रॅम सोनं होतं आणि एक 27,000पर्यंत कॅश गेलेली आहे.
किती वाजता सुरुवात झाली?
हं?
किती वाजता सुरुवात झालं?
हे टायमिंग नाही माहिती मला. जेव्हा फोन करून सांगितलं घर मालकांनी की हे तुमचं घर लॉक तुटलेलं आहे, त्यावेळेस मी इकडं आलेलो 8-8:30 वाजता.
म्हणजे तुम्ही भाड्याने राहता का इथं?
हां, मी भाड्यानं राहतो.
काय करू नका.
तुम्ही इकडे या.
माईक धरलं. काय झालंय? काय प्रकार घडला?
हे काल घरी कुणीच नव्हतं, मी एकटाच होतो घरी.
हां.
मग जवळपास रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान मी उठलो होतो, तर त्यावेळेस काहीच नव्हतं. मग सकाळी 8 वाजता उठून बघितलं तर माझ्या घराला कडी लावली होती बाहेरून.
तुम्ही कुठं होता?
हे हां, मी माझ्या रूममध्ये इकडं. तर कडी लावलेली होती. तर मग नंतर एक जण आलं होतं बाहेर कडी उघडायला. मग येऊन बघितलं बाहेर तर ही कडी फिडी सगळं घराचं लॉक तोडलेलं होतं.
शेजारी आलं बघा बाहेर कडी काढा म्हणून.
किती गेला मुद्देमाल? किती गेला मुद्देमाल?
हं?
किती गेला आहे?
मुद्देमाल तरी 5 तोळे असेल.
7-8 तोळ सोनं आहे.
नाही नाही, जास्त आहे.
सोनं. हं?
8 तोळ सोनं आहे.
जास्त आहे.
हं.
7-8 तोळे सोनं म्हणायचं.
8 तोळ सोनं आहे, कॅश असेल, चांदी लय
हं. हां,
कॅश किती?
मोठ, चांदी पण म्हणजे जवळजवळ.
कॅश 5,000 रुपये ना?
हां, 5,000 रुपये.
हो, चांदी पण होती लय मोठी.
5,000 रुपये कॅश होती. हं.
आणि सोनं?
सोनं एक 7-8 तोळे आणि चांदी
आणि.
10 तोळा चांदी होती किती?
10 तोळे चांदी.
किती वाजता झालं नेमकं?
हे 3 ते 4च्या दरम्यान झालेला विषय.
ओके, धन्यवाद.
चला, पकडू तर गेलं.
मोडू.
नाही, पेन ड्राईव्ह मध्ये हे हां, हो का, आणलं पेन ड्राईव्ह.
गेलो.
नाही नाही, चेहरे दिसत नाही.
चेहरे बांधले.
चेहरे उघडे.
नाही ना, बांधले रुमाल.
नाही, मास्क आहे.
ठीक आहे, आता बघा, तिघं जण विचार करते. ठीक आहे, हीच
कसं
ती जी लाल शर्ट का
सगळ्याच्या घर चेक केलं.
लाल शर्ट त्याच्या बॅक आहे बघा.
थोडा हा, थोडा चेहरा बघा.
ठीक आहे, जण आहे तेव्हा.
एवढंच.